हा, मांड 20 मांड, चल.
20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33 रुपये, 33, 34 रुपये, 34, 35 रुपये, 36 रुपये, 36, 37, 38 रुपये, 38, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये बिलाल. रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये सतीश. सतीश, ए सतीश, बदला भारी वाला आहे, बदला भारी वाला आहे.
भाडं 30 रुपये.
हा, 35 रुपये, 35, 36, 37 रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 60 रुपये, 60, 61, 62 रुपये, 62, 63, 64 रुपये, 64, 65, 66 रुपये, 66 रुपये, 66 रुपये बिलाल.
40 मान.
40 रुपये, 40, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 53, 54, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 57, 58 रुपये, 58, 60 रुपये, 60, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 63, 64, 65 रुपये, 65 रुपये, 65 बिलाल.
परत एक ए बदलाय बे. 20 मान.
काय निघाल ते बघू.
हा, 20 मान.
20 रुपये, 20, 21, 22, 23, 24, 25, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 33, 34 रुपये, 34, 35, 36, 37, 38, 40 रुपये, 40, 41, 42, 43 रुपये, 44, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 इमो.
10 का लांड आहे.
एक नंबर मला. 120 रुपये, 120, 121, 122, 125, 126, 126, 127 रुपये, 127 रुपये, 127 फयाज भाई. हा, तेच घ्यायचे ते.
ये काढायचे 20 रुपये.
20 रुपये, 20, 21, 22, 23, 24, 25, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36, 37, 38, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये, 42, 43, 44, 45, 46 रुपये, 47, 48, 50 रुपये, 50, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये फयाज भाई.
अरे बदले चाले रे 50-60 रुपये पर्यंत.
एक गोटी बोलो.
मान 30.
30 रुपये, 30, 40 रुपये, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52 रुपये, 52, 53, 54, 55, 56 रुपये, 56, 57, 58 रुपये, 58, 60, 61 रुपये, 61, 62 रुपये, 62 रुपये, 62 रुपये फयाज भाई.
लेख रे, लेख लेख 50.
हा?
हा? 120 रुपये, 120, 121 रुपये, 121, 122, 123 रुपये, 124 रुपये, 124, 125, 126 रुपये, 127 रुपये, 128 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 फयाज.
40 आपलं.
140 रुपये, 140, 141, 142 रुपये, 142, 143, 144 रुपये, 145 रुपये, 146 रुपये, 147 रुपये, 147 रुपये, 147 गणेश डीबी.
अरे डीबीला काय झालं?
सरे पुढे.
हातावर जरा गाळाला.
50.
ताप आला का बघ, कसं घेतलं इकडे? इकडे कसं गाडी घेतला?
155 रुपये, 156 रुपये, 157 रुपये, 160 रुपये, 160, 161 रुपये, 161, 162 रुपये, 162, 163, 164, 165, 166, 166, 167 रुपये, 167, 168 रुपये, 168 रुपये, 168 रुपये. बघत बघत होता.
हे निश्चय.
168 बघत होता.
हे निश्चय एकच आहे का कसं आहे?
वेगळे
ए, हे बरोबर बोललेस का?
नाही, नाही, नाही.
अरे काय आहे बघ? काय नाही.
हा, सासरवाडी जावा तुम्ही सासरवाडी.
65 मांडे.
मान 75, मान 75.
175 रुपये, 175, 176 रुपये, 176 रुपये, 177 रुपये, 178 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 182 रुपये, 182, 183 रुपये, 183, 184, 185 रुपये, 185, 186, 187 रुपये, 188 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 191 रुपये बघत.
अरे पट्ट्यावर.
तुझं होते मग.
230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 245 रुपये, 245, 250, 255, 260 रुपये, 265 रुपये, 265, 270 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 280, 285 रुपये, 285 रुपये ज्योतिराम. 180 रुपये, 181, 182, 185, 186, 187, 190 रुपये, 191 रुपये, 192 रुपये, 193 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये गणेश माटे. तू सरळ बोलणार आहे.
बघ.
155 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 158 रुपये, 158, 160 रुपये, 161 रुपये, 161 रुपये, 161 रुपये MK.
165.
165 रुपये, 166 रुपये, 167, 168, 170, 171, 172 रुपये, 173, 174, 175, 176 रुपये, 176, 177, 178 रुपये, 180, 181 रुपये, 182 रुपये, 182, 183, 184 रुपये, 185, 186 रुपये, 187 रुपये, 188 रुपये, 190 रुपये, 191, 192 रुपये, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 195 रुपये MK.
73, 75 अरे माल. 92.
170 रुपये, 170, 180 रुपये, 180, 181, 185, 186, 187, 190 रुपये, 190, 191 रुपये, 191 रुपये गणेश माटे.
अरे गणेश पडतो.
हा, फक्त का बस ना.
205 मांड. 10 मांड, 10 10 माझे 10.
हे 15 कर रे.
215 रुपये, 220 रुपये, 230 रुपये, 230, 235 रुपये, 235 रुपये, 235 ज्योतिराम.
अजून एक आहे मध्ये.
ए, एक आहे, एक आहे मग. ए, ए.
70 मांड, 70 70, 270 रुपये.
270 रुपये, 270, 275 रुपये, 275, 280 रुपये, 285 रुपये, 285 रुपये गोडशे मराठा.
डाळा पडतो
150 रुपये, 151, 152, 153, 154, 155, 160 रुपये, 161, 162 रुपये, 162, 163 रुपये, 164 रुपये, 164, 165, 166 रुपये, 167 रुपये, 167, 168 रुपये, 168 रुपये पिंटू जाधव. 114 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 118 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 आरबी.
ये नीचे दिखा रे गाड़ी.
ए नीचे दिखा रे, जो है सामने इधर देख के लो.
नीचे क्या है?
हा.
80 चल.
185 रुपये, 185, 186, 187, 188, 190, 191, 192, 193, 194, 195, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 225, 230 रुपये, 230 रुपये मिंडे. कुठलं एक आता
ते नहीं
झाले?
नहीं नहीं, ये अभी का इसका मिला है.
5 कॅट झाले शेवट, 5 कॅट बी नसेल राहिलं.
आगे
ए खाडा क्या?
111 मन.
अरे माल आहे
111 मन.
गाली. हे कॅटवड इकडं, हे कॅटवड इकडं, हे कॅटवड फक्त.
2 रुपये म्हणते त्याने, 20 रुपये किलो म्हणते ते.
हा, आता बघा कसं आहे.
120.
हा? 125 रुपये, 130 रुपये, 131, 135 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 160 रुपये, 160 रुपये,
काय 160?
160 रुपये मुंबई.
मुंबई मुंबई.
कोण बोले रे?
My my my.
काय क्या एक गोटा देखो.
अटल तुझी गोरी बोल.
ए राहुल पाटील, एकच कॅट नाही का?
एक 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 दीड क्या निघाल भाऊ.
बर, किती का निघणार?
एक के दीड कॅट.
111 मन, चल.
हा, 111 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 122, 123, 124, 125 रुपये, 126 रुपये, 126 रुपये मिंडे.
111 मन. 129.
हा?
30 मान.
140 रुपये, 141, 142, 143, 144 रुपये, 145, 146 रुपये, 146, 147, 148 रुपये, 148, 150, 151 रुपये, 151 रुपये, 151 मिंडे.
किती एकच आहे का?
काय राशी?
ए
ये ये एकच चल.
लय जमलिंग करतो.
तू गप्पच रे.
52 माड साहेब साहेब.
हा
एक कमी 51 मान.
मामा, जरा जरा काढा तुम्ही 2 मिनिटं.
हा, मामा काढा जरा 2 मिनिट. एक घे, खालीच घे कॅरेट एक, दाखव गिरायकाला बी. हा.
एक कमी 51.
नाही, गिरायकाला दाखव जरा. हा, आता बघा.
कशाला मरण करताय?
60 मान.
तुझं होत असेल तर घे बाबा, तसं काय नाही.
60 मान, 60.
160 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 167 रुपये, 168 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 172 रुपये, 172 रुपये गणेश माटे.
कुठलं चाललंय?
ए एक नंबर बोला. हा? ए जे आहे ते समोर आहे, इथं बघून घ्या, इथं बघून घ्या, काय असेल ते इथं बघून घ्या परत. हा.
ये
230 रुपये, 230, 235, 240, 245, 250 रुपये, 255 रुपये, 255, 260 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये मिंडे. खरडा.
100 रुपये.
150 रुपये घ्या.
120 मान. मान 120.
120 रुपये, 130 रुपये, 130, 131, 132, 135, 136, 137, 138, 140, 142, 145, 146 रुपये, 147, 148, 150, 151, 152, 152, 153, 154, 155, 156, 157 रुपये, 158 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 163 रुपये, 164 रुपये, 164 रुपये मुंबई.
मांडा. मांडा.
टाकले गरम वगैरे.
ए आता इथले राज भारी आहे, राज भारी आहे का आता ही? 25, 126, 127 रुपये, 127, 128, 130 रुपये, 130, 131, 132, 133 रुपये, 133, 134, 135 रुपये, 135, 136 रुपये, 137 रुपये, 137, 138, 140 रुपये, 140, 141 रुपये, 141 रुपये आरबी. 170 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 172 रुपये, 173 रुपये, 174 रुपये, 175, 176 रुपये, 177 रुपये, 178 रुपये, 178, 180 रुपये, 181, 182 रुपये, 183 रुपये, 184 रुपये, 185 रुपये, 185, 186, 187 रुपये, 187 पारगावे. 93 रुपये, 193, 194, 195, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 210 रुपये गणेश माटे.
25 मन.
225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये गोडशे मराठा.
240 पण भाऊ, 240 पुढचा. 240.
ए देखा रे.
240.
ए तुझा डोळा आहेत ना, तू बघ ना. अय मिंडे, तू बघ ना.
ए मांड रे. 240.
255 रुपये, 260 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 275 मिंडे.
मिंडेला दे, मिंडेला.